यंदाच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या समन्वयानं श्री गणेशा आरोग्याचा हे अभियान राबवण्यात येणार आहे. सार्वजनिक गणेश मंडळांच्या सहकार्यानं राज्यभर आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. ही शिबिरं सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या कालावधीत होणार असून या आरोग्य शिबिरांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मोफत घेता येणार आहे.
या शिबिरांमध्ये केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत विविध आरोग्य योजनांबाबत जनजागृती केली जाणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी, चिकित्सा आणि प्राथमिक उपचारांची सुविधा देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी जिल्हा आरोग्य विभाग, maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ संलग्न वैद्यकीय महाविद्यालयातील अधिकारी, वैद्यकीय विद्यार्थी, पॅरामेडिकल कर्मचारी या शिबिरात सक्रिय सहभाग नोंदवणार आहेत. यासोबतच मुख्यमंत्री सहायता निधीशी संलग्न रुग्णालय, धर्मदाय रुग्णालय, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना संलग्न रुग्णालय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय, अन्न व औषध प्रशासन तसंच विविध सेवाभावी संस्था यांच्या सहभागातून हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे यंदाच्या अभियानात सार्वजनिक गणेश मंडळांचा सहभाग घेण्यात येणार असून समाजाशी जोडलेल्या या मंडळांच्या माध्यमातून आरोग्यविषयक जनजागृतीचा संदेश अधिक व्यापक पातळीवर पोहोचवण्याचा उद्देश आहे. या शिबिरांच्या आयोजनासंदर्भातील आदेश मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षानं जारी केले आहेत. या उपक्रमामुळे गणेशोत्सवाच्या काळात आरोग्यदायी वातावरण निर्माण होऊन जनतेच्या आरोग्य सुरक्षेचा श्री गणेशा होणार आहे.